हॅलो फ्रेंड्स, तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जे ब्लाऊज बघितले होते ना, तर ह्या ब्लाऊजची मी तुम्हाला कटिंग दाखवलेली होती. तर आत्ता आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत हे जे तयार केलेले ब्लाऊज आहेत ह्याला पॅडेड ब्लाऊज म्हणजेच अगदी सोप्या पद्धतीमध्ये कप्स कसे लावायचे आहेत. अगदी कोणीही इतकं सोपं तुम्हाला सांगणार नाही. आणि शिलाई जी आहे ना ती 450 रुपये आपण घ्यायची आहे ह्या ब्लाऊजची आणि तुमच्या एरियानुसार तुम्ही शिलाईसुद्धा घेऊ शकता. काही काही ठिकाणी ह्या ब्लाऊजची 600च्या पुढे शिलाई आहे मैत्रिणींनो, 750पर्यंत. तर अगदी कमीत कमी वेळेमध्ये मी तुम्हाला आज दाखवणार आहे की हे कप्स कसे लावायचे आहेत. तर ज्या त्या साईजचे ज्या त्या साईजनुसारच कप्स घ्यायचे आहेत. खूप जास्त साईज म्हणजे 30 जर साईज असेल आणि तुम्ही जर का तिला 32 किंवा 34चे कप्स जर लावले तर ही चुकीची माहिती आहे. ज्या त्या साईजनुसारच कप्स लावायचे आहे, कारण का खूप मोठे होऊन जातात आणि कस्टमरला ते खूप हेवी वाटतात. म्हणजे जास्त मापापेक्षा मोठे असले ना तर कधी कधी कस्टमर ते आपल्याला काढून टाकायलासुद्धा लावतो, मग त्याचा काही उपयोग होत नाही आणि ब्लाऊजची फिनिशिंग जाते, प्लस ब्लाऊजचा कपड्याचासुद्धा खराबा होतो. त्यानुसार कप्स लावायचे आहेत, ज्या त्या साईजनुसारच ब्लाऊजचे कप्स लावायचे आहेत. तर आत्ता आपण इकडे बनवत आहोत 30 साईजचा ब्लाऊज. तर मी 30च साईजचे इथे कप्स घेतलेले आहेत. त्यामुळे कप्स घेताना आहे ना विचार करून आणि चांगल्या ब्रँडचे घ्यायचे आहेत, चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे आहेत, कारण का ब्लाऊज धुतल्यानंतर ते 1-2 धुण्यातच जर का ते खराब झाले त्याचा काहीही उपयोग होत नाही. तर आता आपण सुरुवात करत आहोत की अगदी सोप्या पद्धतीने कप्स कसे लावायचे आहेत. त्याच्या अगोदर आपल्याला काय करायला पाहिजे, तर जसं आपण अस्तर कट केलेलं आहे ना त्या पद्धतीने मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज ब्रॉकेटचा असू द्या किंवा सिल्कचा असू द्या किंवा इकतचा असू द्या, कुठल्याही प्रकारचा ब्लाऊज असू द्या, आपण अस्तरप्रमाणे अगदी कट टू कट म्हणजे जसं अस्तर आहे तसंच हे जे पार्ट मी आता इकडे कट करते ना ते पार्ट कट करून घ्यायचे आहेत. तर दोन्ही साईडचे पार्ट जे आहेत ना अस्तरप्रमाणे अगदी कट टू कट मी इकडे कट करून घेत आहे बघा. तर हा जो पार्ट आहे ना साईड पार्ट म्हणजे गळ्याच्या साईडचा प्रिन्सेस कटचा, तो असा ठेवायचा आहे. आणि तुम्ही जर का नवीन शिकत असाल ना तर पिना लावून घेऊन याला सिक्युअर करायचा आहे आणि नंतरच हे कटिंग करून घ्यायचं आहे. नवीन शिकत असणाऱ्यांना सुद्धा हा ब्लाऊज अगदी हुबेहूब जमणार आहे. जसं मी सांगत आहे ती पद्धत फक्त फॉलो करा आणि दिवसाला आहे ना तुम्ही या ब्लाऊजची शिलाई तुमच्या एरिया वाईज अगदी 400 रुपये घेतली, 2 ब्लाऊज शिवले तरी तुम्हाला 800 रुपये रोज हा इझी मिळून जाईल फक्त 2 तासामध्ये. फक्त कंटिन्यू करायचं आहे काम. उठबस जर का केली तर मग तुमचा पूर्ण दिवस जाऊ शकतो. नाहीतर तुम्ही म्हणताल की ताईने काय सांगितलं की 2 तासामध्ये 800 रुपये कमावणार आणि तुम्ही जर का त्याच्यातून सारखे उठत बसत राहिले तर मग मी काही सांगू शकत नाही मैत्रिणींनो. तर हे बघा, हे पार्ट जे आहेत मी तयार केलेले आहेत अगदी व्यवस्थित. आता हा साईडचा पार्ट आहे ना तो घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. तर पहिल्यांदा आपण काय जोडलं, मेन जो कपडा आहे ना, तुम्ही अगोदर अस्तरचा जोडा किंवा मेन कपडा जोडा ब्लाऊज पीसचा, पण वेगवेगळे पार्ट जे आहेत ते जोडून घ्यायचे आहे. रेग्युलर ब्लाऊजमध्ये आपण काय करतो, अस्तर आणि मेन जो कपडा आहे तो एकाला एक जोडून घेत असतो. ह्या केसमध्ये असं करायचं नाही आहे की आपल्याला जेव्हा कप्स टाकायचा आहे तेव्हा इकडे वेगवेगळे हे पार्ट स्टिच करून घ्यायचे आहे. फक्त काळजी घ्यायची आहे फिनिशिंगमध्ये स्टिच करण्याची आणि डबल टिप मारून घ्यायची आहे लगेचच्या लगेच. तर बघा अगदी फिनिशिंगमध्ये हा पार्ट आपला जोडून झालेला आहे. त्याच्यानंतर आपण अस्तर आणि त्याच्या साईडचा जो पार्ट आहे प्रिन्सेस कटच्या कटोरीचा तो पण इकडे जोडून घेत आहोत. तर चारीच्या चारी जे पार्ट आहेत ना आपण असेच जोडून घेणार आहोत. फक्त टिप देताना आहे ना अगदी व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आणि एकावरती एक अशी डबल टिप देऊन घ्यायची आहे. ब्लाऊज शिवल्यानंतर अगदी रेडीमेड ब्लाऊजपेक्षाही खूप सुंदर दिसतो. रेडीमेड ब्लाऊज तरी शोल्डर वगैरे उतरण्याचे चान्सेस असतात, शोल्डर खूप रुंद असतं त्याच्यामध्ये, पण हा ब्लाऊज शिवलेला जो असतो ना तो अगदी परफेक्ट शोल्डर असतं किंवा शोल्डर उतरण्याचे चान्सेससुद्धा रेडीमेड ब्लाऊजपेक्षा याच्यामध्ये कमी असतात. तर इथे बघा दुसरा जो अस्तरचा पार्ट आहे ना तो बी मी इकडे अगदी व्यवस्थित असं स्टिच करून घेत आहे. बघा दाखवल्याप्रमाणे याला डबल टिप पण करून घ्यायची आहे लगेचच्या लगेच. तर ह्याच पद्धतीने आपले हे पुढचे दोन मेन कपड्याचे आणि अस्तरचे दोन असे चार पार्ट तयार करून घ्यायचे आहेत. आता हा तयार केलेला पार्ट आहे ना याला अशा पद्धतीने कप्स आपण ठेवून दाखवलेला आहे मी तुम्हाला. तर त्याच्या अगोदर तुम्हाला आपण मेजरमेंट किती घेतलेलं आहे ते सांगत आहे मी. तर मी डायरेक्टसुद्धा हा जोडत असते, पण तुम्हाला समजण्यासाठी मी इकडे मेजरमेंट कसं घेतलेलं आहे, आपण कप्स कसा लावणार आहोत. तुम्ही हवं तर सेंटर पॉईंट काढून म्हणजेच कप्सचा मिडल पॉईंट काढायचा आहे आणि इकडे हा ब्लाऊजचा जो आहे त्याचा पण मिडल पॉईंट काढायचा आहे. तर इकडे बघा खालच्या साईडने 2.5 इंचावरती एक मार्क करायचा आहे आणि तिथून वरती आपल्याला हा कप जो आहे तो ठेवायचा आहे. बघा मी जसा ठेवलेला आहे ना त्या पद्धतीने ठेवायचा आहे. याचा आपल्याला मिडल पॉईंट पण इकडे मिळालेला आहे बघा. तर तुम्ही हवं तर याला इकडे नवीन शिकत असाल तर खून पण करू शकता आणि मशीनवरती तुम्हाला डायरेक्ट जर का स्टिच करता येत नसेल तर तुम्ही सुई धाग्याच्या मदतीने सुद्धा मिडल पॉईंट स्टिच करून घ्यायचा आहे. अगदी पॅक असा 5-6 वेळा गाठ मारून. तर मी इकडे डायरेक्ट मशीनवरती घेतलेला आहे बघा आणि इथे बरोबर मागे पुढे करत हा कप जो आहे तो व्यवस्थित असा मी पॅक करून घेणार आहे बघा. तर बरोबर ही टीप आहे ना ह्याच्यावरतीच मी टीप मारून घेत आहे, कुठेही इकडे तिकडे मी टीप मारलेली नाही आहे. तर आपला कप जो आहे तो फिक्स झालेला आहे आणि आपण आता हा कप जो आहे तो इनव्हिजिबल कसा करायचा आहे फक्त 2 लेअरमध्ये ते बघणार आहोत. कारण का आता हा वरचं साईड जे आहे ना ती ब्रॉकेटची आहे, त्याच्यामुळे ट्रान्सपरंट दिसण्याचा काही प्रश्नच नाही आहे. पण नेटचा ब्लाऊज असेल ट्रान्सपरंट तर तुम्हाला ट्रिपल लेअरमध्येच हा ब्लाऊज स्टिच करायचा आहे. तर इथे बघा मी आता घेतलेले आहे हे पार्ट आणि अशा पद्धतीने एकावरती एक हे ठेवायच्या आहेत. बघा दोन्ही बाजू ज्या आहेत त्या सुलट्या साईडने ठेवलेल्या आहे. आता मी काय केलेलं आहे, दुसऱ्या साईडचा इकडे कप्स आहे तो जोडून घेतलेला आहे, म्हणजे जोडत आहे. तर 2.5 इंच इकडे माप घेतलेलं आहे, जसं मी आधीच्या पार्टला केलं त्याच पद्धतीने. आणि इकडे आतल्या साईडने मी तुम्हाला दोन्ही पद्धती दाखवलेल्या आहे. तर हा आतल्या साईडने मी जोडलेला आहे. तर बघा इकडे सेंटर पॉईंट काढला कप्सचा, 2.5 इंच उंची घेतलेली आहे खालून वरती आणि सेंटर पॉईंटला आपल्याला 1 ते 2 वेळा अशी टीप मारून घ्यायची आहे. कप्स अगदी फिक्स बसल्या जातो आणि अगदी फिनिशिंगमध्ये दिसतो. तुम्ही जर का सगळ्या पार्टला जर टीप मारत गेलात ना तर मग वरच्या साईडने फिनिशिंग बिलकुल दिसणार नाही. तर त्याच्यासाठी अशी पद्धत ट्राय करायची आहे. तर बरोबर सेंटरला मी इथे याला टीप मारून घेतलेली आहे आणि जी खालची टक्सची टीप मारलेली आहे ना मैत्रिणींनो, त्याच्याच वरती मी ही टीप मारून घेतलेली आहे. जाग्यावरती धागा कट केला तर आपला धागा पण कट झालेला आहे, कप्स अगदी फिक्स लागलेला आहे. तर त्याच्यानंतर घ्यायचा आहे मेन ब्लाऊज पार्ट आणि मी जसं दाखवलेलं आहे ना व्हिडिओमध्ये तसा हा पार्ट सेट करायचा आहे. वरतून उलटी साईड दिसत आहे तुम्हाला आणि दोन्ही साईड ज्या आहेत ना त्या सुलट्या बाजूला एकसारख्या पकडायच्या आहेत बघा. आणि उलटी बाजू जी आहे ती वरच्या साईडने दिसत आहे. तर याने काय होईल की हा जो आपण लावलेला कप्स होता ना तो अगदी इनव्हिजिबल म्हणजे न दिसणारा होणार आहे. तर बघा इकडे खालची साईड पण उलटी आहे. आता आपण याला दाबटीप देणार आहोत. तुम्हाला आहे ना ही पद्धत एका व्हिडिओमध्ये कळाली नाही तर तुम्ही 1-2 वेळा बघा, तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल. तर बघा याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर हा कप जो आहे तो आता बरोबर कशा पद्धतीने दिसणार आहे बघा, कुठेही बाहेर दिसणार नाही आहे. तर बघा आता हा व्यवस्थित असा पलटी करायचा आहे आणि वरतून आपण आता ह्याला स्टिच करून घेणार आहोत. बघा या पार्टला अगदी व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे आणि नंतर याला स्टिच करून घेणार आहोत. अगदी एकसारखा अस्तर आणि मेन ब्लाऊजचा पार्ट जो आहे तो बॉटमपासून तर मोंढा गळा पूर्ण संपूर्ण आपण इकडे स्टिच करून घेत आहोत. बघा मी जसं दाखवते त्या पद्धतीने. तर चारी बाजूने आपण अशाच पद्धतीने अस्तर आणि मेन ब्लाऊजचा कपडा जो आहे तो व्यवस्थित असा स्टिच करून घेतलेला आहे. तर अगदी फिनिशिंगमध्ये हा ब्लाऊज रेडी होणार आहे. फायनल लुक पण तुम्ही याचा बघू शकता, अगदी व्यवस्थित असा तयार झालेला होता हा ब्लाऊज. तर इकडे मी गळा स्टिच केला, आय हुकच्या पट्टीच्या तिथे सुद्धा अगदी व्यवस्थित असं पॅक करून घेतलेलं आहे, कुठेही धागे वगैरे निघणार नाही ते हे ब्लाऊजचे. अगदी बॉक्स फिटिंगसुद्धा मी या ब्लाऊजला करून दिलेली होती. तर हा पार्ट जो आहे तो सगळ्याच्या सगळा स्टिच करून झालेला आहे आणि तुम्ही याची फिनिशिंग बघू शकता किती सुंदर दिसत आहे. कप्स लावलेला आहे तो सुद्धा कुठेही तुम्हाला बाहेर दिसणार नाही, बॅक साईडला दिसणार नाही आणि फ्रंटला तर अजिबातच दिसत नाही. तर हा झालेला आहे एक पार्ट. सेम पद्धतीने आपण आता दुसरा पार्ट बनवून घेणार आहोत. बघा तर इकडे आपलं मेन फॅब्रिकचं स्टिचिंग बाकी होतं, तर ते करून मी घेत आहे. तर हे स्टिचिंग झाल्यानंतर आय हुकच्या पट्ट्या कशा जोडायच्या आहेत अगदी व्यवस्थित आणि गळ्याची पट्टी कशी जोडायची आहे पुढील भाग संपूर्ण मी तुम्हाला फिनिशिंगमध्ये तयार करून दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर का आपले व्हिडिओ आवडत असतील, सांगण्याची पद्धत आवडत असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करायचा आहे. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. तर बघा हाही पार्ट आपला रेडी झालेला आहे. त्याच्यानंतर मी परत घेतलेला आहे जो अस्तरला मी कप्स बसवलेला होता ना तो घ्यायचा आहे आणि बरोबर उलट्या साईडने खालची साईड जी आहे ती उलटी आहे, इकडून अस्तरची साईड जी आहे ती सुद्धा उलटी आहे आणि मेन जी सुलटी साईड आहे ती अगदी एकावरती एक मी ठेवलेली आहे. त्याच्यानंतर आपण ह्याला अस्तरला दाबटीप देत आहोत. तर अस्तरला दाबटीप अगदी व्यवस्थित अशी द्यायची आहे. तर झालेली आहे आपली दाबटीपसुद्धा देऊन. त्याच्यानंतर हा व्यवस्थित अशा पद्धतीने कप्स जो आहे तो सुलटा करून घ्यायचा आहे आणि याला कवर शिलाई देऊन घ्यायची आहे. मी जशी पहिल्या वेळेस म्हणजे पहिल्या पार्टला दिलेली आहे त्याच पद्धतीने. तर बघा कुठेही कमी जास्त कपडा अस्तरचा म्हणा किंवा आपला मेन ब्लाऊजचा आलेला नाही, अगदी व्यवस्थित कटिंग केलेलं होतं आपण मेन ब्लाऊज आणि अस्तर जे आहे ते. तर मेन अस्तरची कटिंग आणि मेन जो ब्लाऊजचा पीस आहे हे एकावर एक ठेवून जर तुम्ही कटिंग केली ना तर तुम्हाला नंतर कुठेही काही कट करायची गरज पडणार नाही आहे. तर आपण संपूर्ण हा पार्टसुद्धा स्टिच करून घेतलेला आहे. तर याला आय हुकच्या पट्ट्या कशा बनवायच्या आहेत आणि ती कोणत्या बाजूला कुठली पट्टी लावायची आहे ते बघणार आहोत लगेच. तर बघा चारही बाजूने आपण हा पार्ट जो आहे तो शिवून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा थोडासा कपडा होता बघा आय हुकच्या पट्टीच्या तिकडे, तर तो कट केला आणि तर आय हुकच्या पट्ट्या ज्या आहेत त्या आता बसवणार आहोत. तर दोन्ही पार्ट असे समोरासमोर ठेवले, चेक केलेला आहे गळ्याच्या तिथे कुठला पार्ट कमी जास्त आहे का, तर तो अगदी बरोबर होता. इकडे अस्तरचा कपडा घेतलेला आहे आणि ह्याच्या आपण आता दोन पट्ट्या काढून घेणार आहोत. तर एक पट्टी जी आहे ना ती घेणार आहे मी 2.5 इंचाची आणि दुसरी पट्टी जी आहे ती 1.5 ते 1.75 इंच तुम्ही घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने आणि उंचीला आहे ना आपण अंदाजे घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचे थोडंसं उरलेला कपडा जो असतो अस्तरचा तो कट करून टाकायचा आहे. तर हा आहे माझा उजवा हात आणि उजव्या हाताच्या तिथे जी 1.5 इंचाची आपण पट्टी काढलेली होती ती सुलट्या बाजूने खालच्या साईडला अर्धा इंच फोल्ड करून वरपर्यंत आपण अशी सरळ टीप मारून घेणार आहोत. तर वरपर्यंत आपली टीप मारून ही झालेली आहे आणि जास्तीचा जो अस्तरचा कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे. त्याच्यानंतर इकडे वरतून एक दाबटीप द्यायची आहे अस्तरवरती. तर हे बघा आपली दाबटीप देऊन झालेली आहे. त्याच्यानंतर वरच्या साईडने ना अशा पद्धतीने आपण हे फोल्ड करायचा आहे आणि आतल्या साईडने दुमडून घ्यायचा आहे आणि ह्याला 5 नंबरची शिलाई देऊन घ्यायची आहे. हवं तर तुम्ही याला हात शिलाई पण करू शकता आणि ही 5 नंबरची जी टीप आहे ना ती पण काढून घेऊ शकता. तर इकडे व्यवस्थित असा मॅचिंगचा धागा वापरल्यामुळे ही टीप अजिबात दिसणार नाही आहे. तर हा पार्ट आपला अशा पद्धतीने तयार झालेला आहे. सेम पद्धतीने आपण दुसरा जो पार्ट आहे ना तो बनवणार आहोत. तर त्याच्या अगोदर इकडे बघा, हा आहे माझ्या डाव्या साईडचा पार्ट, म्हणजे डाव्या हाताच्या खाली मी उलट्या साईडने म्हणजे अस्तरच्या तिथून अर्धा इंच फोल्ड केलेली आहे ही पट्टी आणि वरपर्यंत टीप मारून घेतलेली आहे सरळ. आता हा पार्ट जो आहे ना तो परत एकदा सुलटा करायचा आहे आणि ह्या पद्धतीने डबल फोल्ड करायचा आहे कपडा आणि जिथे टीप मारलेली आहे त्याच्यावरती ही टीप ठेवायची आहे आणि ह्याच्यावरती आपण बनवणार आहोत हुकाचे आळे, म्हणजे व्ही आकाराचे आय बनवण्याचे आळे इकडे बनवणार आहोत. तुम्ही हवं तर याला आपण धाग्याचे जे विणलेले I hook असतात पट्टी, ते पट्टीवरती ते बनवायचे आहे. तर मी त्याचा एक सेपरेट व्हिडिओ पण चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर आपल्या प्लेलिस्टला जाऊन बघायचा आहे. आणि कोणाला जर का तो व्हिडिओ हवा असेल तर परत एकदा मी वेळ भेटला तर तो व्हिडिओसुद्धा तुमच्यासाठी बनवेन, कमेंट करून सांगायचं आहे. तर बघा इकडे व्ही आकाराचे अगदी व्यवस्थित आणि एकसारख्या अंतरावरती हे बनवायचे आहेत, कुठेही कमी जास्त होऊ द्यायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने हे मी बनवून घेतलेलं आहे. ही पद्धत खूप सोपी आहे आणि ह्या पद्धतीने ट्राय केलं ना तर इकडे हुकमध्ये गॅपसुद्धा तयार होत नाही. काही काही बघा माझेच कारागीर जे आहेत ना त्या खूप भारी ब्लाऊज शिवतात, पण आहे ना ह्या आय हुकच्या पट्टीमध्ये एकदा ब्लाऊज आपण वेअर केला की त्याच्यामध्ये ना अशा गॅप तयार होतो आणि ते अजिबात चांगलं दिसत नाही. तर त्याच्यासाठी ही पद्धत ट्राय करून बघा तुम्ही. तर ही दोन्ही पण पार्ट आपले रेडी झालेले आहेत, एकावरती एक ठेवले, अगदी एकसारखे आलेले आहे. कुठेही कमी जास्त जर का झाले असेल तर थोडंसं आपल्याला ते एक्स्ट्राचं अंतर जे आहे ते कट करून टाकायचं आहे, बाकी काही करायचं नाही आहे. तर बघा हा पार्ट आपला झाला आहे. आता आपण काय करणार आहोत, इकडे याला पायपिंग बनवणार आहोत. तर इकडे साडी आणि ब्लाऊज जो आहे तो सारखाच होता थोडा थोडा, त्याच्यामुळे मी साडी पिको फॉल करून झालेली होती आणि राहिलेला होता ब्लाऊज. तर साडी पण अशीच होती, त्याच्यामुळे मग याला कॉन्ट्रास्ट आपल्याला पायपिंग बनवता आलेली नाही आहे. तर हा गळ्याचा जो पार्ट उरलेला होता ना त्याचीच आपण इकडे पायपिंग बनवलेली आहे अगदी व्यवस्थित अशी. तर बघा अशा तिरप्या पट्ट्या काढलेल्या आहेत मी सव्वा सव्वा इंचाच्या आणि इकडे सुरुवात करत आहोत आपण. तर दोन्ही पद्धतीची पायपिंग मी तुम्हाला इथे दाखवणार आहे.
तर एक साईडला दुंबडलेली पायपिंग जी आहे ना ती एका साईडने आपण ह्याला टीप मारून घेणार आहोत. टीप जास्त बारीक पण ठेवायची नाही आहे, तर 4 ते 5 इंच अंतरावरती ही टीप मारली तरी पण चालेल, काहीही प्रॉब्लेम येत नाही. अजिबात हा गोट जो आहे ना तो पलटी पडत नाही. तुम्ही ट्राय करून बघा आणि संपूर्ण ब्लाऊजसुद्धा हा तुम्ही गोट लावू शकता. तर मी फक्त इकडे तुम्हाला पुढचे पार्ट जे आहेत ना ते कसे फिनिशिंगमध्ये बनवायचे आहेत ते इथे दाखवलेलं आहे. तर ब्लाऊजचा बॅक साईडचा व्हिडिओ जो आहे तो प्रत्येक वेळी मी तुम्हाला डिझाईननुसार त्या त्या डिझाईननुसार बेसिकच आहे तो व्हिडिओ, त्याच्यामुळे तो काय मी ह्याच्यामध्ये दाखवलेला नाही आहे आणि व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो. त्याच्यासाठी मग आपण हा फक्त फ्रंटचा पार्ट अगदी फिनिशिंगमध्ये कसा तयार होईल तो ट्राय केलेला आहे मैत्रिणींनो.
तर इथे बघा.
या पद्धतीने आपण एका साईडला अगदी व्यवस्थित अशी टीप मारून घेणार आहोत आणि ह्याचं अंतर जे आहे ना, आपण जी पकड पकडलेली असते तर ते अंतर अगदी एकसारखं आलं पाहिजे. त्यामुळे तुमचा गोट काय होईल की तो सुद्धा अगदी एकसारखा तयार होईल. तुम्ही जर काही अंतर कमी जास्त केलं तर तुमचा गोटसुद्धा कमी जास्त, कुठे जाड कुठे बारीक असा तयार होतो. त्याच्यामुळे अंतर पकडताना आणि मी जसं पकडलेलं आहे बघा, एका साईडने 4 बोटाने ही पट्टी वळवून पकडलेली आहे आणि दुसऱ्या साईडने पुढच्या बाजूने अंगठ्याच्या साईडने ही पट्टी हलक्या हाताने पुढे खेचायची आहे. तर बघा ही पट्टी अशा पद्धतीने तयार होते. आता आपण ही ब्लाऊजला अटॅच करत आहोत. तर बघा वरच्या साईडने मी ही पट्टी बसवत आहे मैत्रिणींनो. तर पार्ट पण चेक करायचा आहे अगदी व्यवस्थित. तर ह्यालाच म्हणतात ब्लाऊजची फिनिशिंग. तर तुम्ही नवीन शिकत असाल तर थोडंसं लेट होईल तुम्हाला, पण ब्लाऊज अगदी परफेक्ट तयार होईल, अजिबात इकडे तिकडे होणार नाही. मोंढ्याचे जोडसुद्धा मी तुम्हाला बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत का ते तुमचे का खालीवर होतात, त्याच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ तयार होणार आहे. पुढचा पार्ट जर जमला तर मी तुम्हाला तो व्हिडिओसुद्धा दाखवणार आहे. तर इकडे मोबाईलला स्पेस नसल्यामुळे संपूर्ण ब्लाऊजचा शूट जे आहे ना ते घेता येत नाही. कधी कधी काही काही पार्ट जे आहेत ते आपल्याला डिलीट करावे लागतात, पण हा पार्ट जो आहे तो मी तुम्हाला अगदी परफेक्ट, मी जसं कटिंग आणि स्टिचिंग करते ना सगळंच्या सगळं तुम्हाला तसंच्या तसं दाखवलेलं आहे. तर इकडे बघा ही पट्टी जोडून झाल्यानंतर आहे ना इकडे छोटे छोटे नॉचेस देऊन घेतलेले आहेत मी. आणि त्यानंतर ही पट्टी जी आहे ना ती अशा पद्धतीने कव्हर करायची आहे की ही आतली जी शिलाई आहे म्हणजे आतली जी मार्जिन आहे ही सगळीच्या सगळी ह्या टिपच्या खाली आली पाहिजे, म्हणजे या पायपिंगच्या पोटात गेली पाहिजे, तरच ही पायपिंग अगदी सुपेरियर आणि फुगीर तयार होते. आणि तुम्ही जर का नुसती वरतूनच टीप मारत राहिलात तर ही पायपिंग अजिबात व्यवस्थित होणार नाही. तुम्हाला वरतून ती कितीही सफाईदार दिसत असली तरी ती अंगात घातल्यानंतर ब्लाऊज पलटी पडत असते. त्याच्यासाठी आहे ना मेन जो असतो ब्लाऊजचं पायपिंगवरती ब्लाऊज डिपेंड असतो, त्याच्यामुळे अगदी व्यवस्थित अशी पायपिंग ही करून घ्यायची आहे. तर बघा इकडे आपली पायपिंग जी आहे ती आपल्याला हवी तशी इकडे रेडी झालेली आहे. मी जास्त बारीक आणि जास्त जाड अशी पायपिंग म्हणजे मध्यममध्ये मी ठेवत असते. जास्त जाड पायपिंग अजिबात व्यवस्थित दिसत नाही. तर आता दुसऱ्या पद्धतीची इकडे आपण पायपिंग कशी बनवायची आहे ते बघत आहोत. तर इकडे मी टीप मारलेली नाही आहे, डायरेक्ट सुरुवात केलेली आहे. अर्धा इंचाने पुढच्या साईडला पायपिंगचा कपडा जो आहे ना तो इकडे फोल्ड करायचा आहे. इकडे मी डबलचं ट्राय करत होते, पण हा कपडा जो आहे ना तो जाड पण आहे आणि ह्याचे धागे पण निघत आहेत. जर का असा एकदम पातळ कपडा असला ना तर डबलची पायपिंग पण खूप सुंदर तयार होते. तर मी इकडे डायरेक्ट सिंगलवाली पायपिंग इकडे तयार करत आहे, कुठेही टीप मारलेली नाही आहे. डायरेक्ट कपड्यावरती ठेवली आणि वरपर्यंत मी ही टीप मारून घेतलेली आहे अगदी एकसारख्या अंतरामध्ये. तर ही टीप मारून झाल्यानंतर आपण एक्स्ट्राचा जो वरचा कपडा आहे तो कट केला आणि नंतर आहे ना इकडे बघा परत एकदा छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत. जिकडे ब्लाऊजचा गळ्याचा गोलवा आकार आहे ना त्याला छोटे छोटे कट्स दिलेले आहेत. फक्त काळजी घ्यायची आहे की जी आपण मारलेली शिलाई आहे ना ती कट होणार नाही आणि तुम्ही नवीन शिकत असाल तर याला डबल एक शिलाईसुद्धा मारून घ्यायची आहे. आता आपण काय करणार आहोत, परत एकदा हा कपडा जो आहे तो पलटी केलेला आहे आणि आतली मार्जिन जी आहे ना ती ह्या कपड्याच्या खाली घेऊन टीप मारून घ्यायची आहे अगदी लास्टपर्यंत. तर मी बघा बोटाच्या साहाय्याने ना ही मार्जिन जी आहे ती बरोबर या टीपच्या खाली घालत आहे. त्याने काय होईल की तुमचा गोट जो आहे तो अजिबात पलटी पडणार नाही आहे आणि नंतर तुम्ही कितीही फास्टमध्ये जर का पायपिंग केली तरीसुद्धा तुमचा गोट जो आहे तो तसाच्या तसा राहील अगदी व्यवस्थित असा. तर शेवटपर्यंत फक्त काळजी घ्यायची आहे ही टीप मारण्याची. अंगठ्याच्या साहाय्याने ना हे आतलं जे मार्जिन आहे ते सगळंच्या सगळं ह्या टीपच्या खाली कसं येईल याचा प्रयत्न करायचा आहे. तर बघा आपली टीप मारून झालेली आहे आणि आपण आता ह्याला गोट अगदी पाहिजे तसा आपल्याला जाड बारीक कसा तुम्हाला तुमच्या एरियानुसार कसा चालतो त्यानुसार तुम्ही गोट बनवायचा आहे. शक्यतो बारीकच गोट बनवायचा आहे, कस्टमरला तसं समजून सांगायचं आहे. तर बघा आता आपण काय केलेलं आहे, काही पट्टी जी आहे ना ती आतमध्ये वळवून घेतलेली आहे आणि बरोबर ब्लाऊजची जिथं टीप आलेली होती त्या खाचेतूनच टीप घ्यायची आहे, मागे आणि पुढे कुठेही घ्यायची नाही. बरोबर खाचेत टीप घेतली ना तर ब्लाऊज अगदी फिनिशिंगमध्ये दिसतो. तर लास्टपर्यंत मी ही टीप जी आहे ती बघा अशी मारून घेतलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माझी सांगण्याची पद्धत आवडते की नाही नक्की कमेंट करून सांगायचं आहे. चॅनलला जर तुम्ही आजच व्हिजिट देत असाल तर माझ्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायचं आहे आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. फक्त व्हिडिओला एक लाईक करायचा आहे. तर दोन्ही पण पार्ट इकडे रेडी झालेले आहे. संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो या पद्धतीने मी तयार केलेला होता. तर फायनल लुक जो आहे तो तुम्हाला कसा वाटला मैत्रिणींनो? याची स्लीव्ह जी होती ना ती होती लॉंग स्लीव्ज आणि डायरेक्ट ही स्लीव्ज जी आहे ती 11 इंचाची होती, अगदी लांब स्लीव्ज होती. तर भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.